अशा गोड प्रेमाने माझ्या मामाचं नामस्मरण करा, भगवंताचं नामस्मरण करा, चिंतन करा, जीवनाचा उद्धार करा. आजीबाई इकडे बघा, महिला मंडळ माझ्याकडे, तुम्ही आता हाताने टाळी वाजवली का? वाजवली ना? मुखाने भगवंताचं नाव घेतलं ना? इकडे पुरुष वर्ग बाबा वाजवली ना टाळी सांगितल्याप्रमाणे? मुखाने नाम घेतलं ना जी? घेतलं ना? आता तुम्ही स्वर्गात जाणार. <laughs> म्हणजे मेल्यानंतर पुढचं आहे का तुम्ही म्हणताल वर आलात बाबा. <laughs> लक्ष द्या. तुम्हाला त्याला सुद्धा पुरावा देतो मी. बिगर पुराव्याचं काय बोलत नाही. एखादा बिगर पुराव्याचा बोलला की त्याला पुरावा द्यावा, म्हणजे प्रमाण द्यावं. पूर्ण वाक्य का पुरावा दिला पाहिजे. एखादा मुद्दा पटवून देण्याकरता थोडंफार कीर्तन करायला अंगठ बोलावंच लागतं, पण लय बी अंगठ बोलू नाही, या अंगलोट येतं, त्यामुळे थोडक्यात गोड असलेलं बरं. तुम्हाला पुरावा देऊ का? तुम्ही स्वर्गात जाणार, त्याला पुरावा काय प्रमाण असे नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी देखील किंवा ऐसा कोणी ऐकला. आणि या तळावरती आज ज्याने कोणी हाताने टाळी मुखाने नाम घेतलं ना, त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली. हा संताचा पुरावा आहे. म्हणून मोठ्या प्रेमाने त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करत असताना महाराज सांगतात संत कसे आहेत, तर संत मामा सांगतात तुम्ही बाळूमामाची सेवा केली तरी पांडुरंगाची, आणि पांडुरंगाची सेवा केली तरी मामाची आहे. म्हणून मामाची सुद्धा सेवा करत असताना करायचं कसं, तर मामाचं नामस्मरण चिंतन करत राहायचं. बर, मामाचं नामस्मरण चिंतन करत असताना तुकोबाराय सांगतात ती सेवा मामाची झाली तीच पांडुरंगाची, आणि पांडुरंगाची झाली ती मामाची. म्हणून तुका म्हणे संत सेवा हीची देवा उत्तम देवाला आवडती, ती म्हणजे माझ्या मामांची ज्ञानोबाराय तुकोबारायांची सेवा. म्हणून एका मोठ्या प्रेमानं त्या संताचं नामस्मरण चिंतन करायचं. मामा कशी सेवा आवडते पांडुरंगाला, त्या संताचं नामस्मरण चिंतन आम्ही करायचं कसं? ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली.
जय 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 ज्ञानेश्वर ऐका.